नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत नाश्त्यासाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट होणारं टोमॅटो ऑम्लेट. हे टोमॅटो ऑम्लेट करायला फक्त 10 ते 15 मिनिटे लागतात. ऑम्लेटसाठी लागणारी सगळी साहित्य आपल्या घरात सहज उपलब्ध असतात. हे ऑम्लेट तुम्ही चटणीसोबत खा किंवा चटणीशिवाय चवीला अप्रतिमच लागतात. एखाद्या वेळेस तुम्हाला पोळी भाजी करायला वेळ मिळाला नाही, अशा वेळी तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही ऑम्लेट तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. आपल्या चॅनलवर नाश्त्यासाठीच्या अशाच साध्या सोप्या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्याची प्लेलिस्ट देखील उपलब्ध आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटो ऑम्लेट करण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मोठे टोमॅटो असे जाडसर चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो चांगले पिकलेले घ्यायचे आहेत. टोमॅटो मी आधी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर अशा मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. इथे मी कच्चे टोमॅटो वापरले, तुम्ही टोमॅटो थोडा वेळ उकडून घेतले तरीही चालतील. यामध्ये अर्धा टीस्पून जिरं आणि अर्धा टीस्पून ओवा घालायचा आहे. 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेत आणि 7 ते 8 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. यानंतर आपण यामध्ये हिरवी मिरची घालूया. इथं मी कमी तिखट असलेल्या 4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. मिरच्या अगदी कमी तिखट आहेत म्हणून मी 4 घेतलेल्या आहेत. ऑम्लेट जसं तुम्हाला तिखट कमी तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता आपण ही सगळी साहित्य मिक्सरला लावून बारीक वाटून घेणार आहोत. गरज लागलीच तर एखादा चमचा पाणी घालून वाटून घेतलं तरीही चालेल. आपण मिक्सरला लावून घेतलेला टोमॅटो, आलं, लसूण, जिरं, ओव्याची पेस्ट इथे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. बघा, अगदी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर 2 चमचे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घातलेलं आहे, म्हणून हे थोडंसं सैलसर झालेलं आहे. यानंतर आपण यामध्ये 1 कप बेसन घालूया. बेसन मी चाळून घेतलेलं आहे. कप भरताना हाताने हलका दाबून भरलेला आहे. बेसन चाळून घेतल्यामुळे ते हलकं झालेलं आहे आणि ते फुलले, त्यामुळे तुम्हाला ते कदाचित जास्ती वाटू शकतं. बरोबर 1 कप मी घट्ट दाबून भरून घेतलेला आहे. 250 mlच्या कपने मी बेसन मोजून घेतलेलं आहे. आता सगळं बेसन यामध्ये काढून घेऊया. आणि यानंतर आपण यामध्ये पाव कप बारीक रवा घालणार आहोत. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला लावून बारीक करून घातला तरीही चालेल, किंवा रवा न घालता तुम्ही तांदूळाचं पीठ घातलं तरीही चालेल. आता आपण रवा यामध्ये काढून घेऊया. टोमॅटोची पेस्ट सैलसर आहे म्हणून आधी आपण हे पीठ यामध्ये मिक्स करून घेऊया आणि मगच गरजेनुसार यामध्ये पाणी घालूया. आधी जर पाणी घातलं तर मिश्रण पातळ होण्याची शक्यता आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया, यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने. तर बघा, इथं मी टोमॅटोच्या पेस्टमध्ये बेसन आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आपल्याला यामध्ये पाणी घालावं लागेल, पण त्याआधी बाकी साहित्य घालूया. अर्धा टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून हळद घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं.
थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीने ऑमलेटला छान चव येते. आणि यानंतर आपण यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. इथं मी एक मोठा कांदा चॉपरमधून असा बारीक चॉप करून घेतलेला आहे. कांदा बारीक चिरूनच घालायचा आहे. आता आधी आपण ही साहित्य यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हवं तसं सैलसर बॅटर तयार करून घेऊया. आधीच खूप जास्ती पाणी घालायचं नाहीये. थोडं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि अजून थोडं पाणी घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, थोडं थोडं पाणी घालून मी ऑमलेटसाठी असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आधीच आपण यापेक्षा मिश्रण सैलसर करायचं नाहीये. आपण यामध्ये रवा घातलेला आहे, तो मुरला पाहिजे म्हणून यावर झाकण ठेवून आपण हे असंच 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तांदूळाचं पीठ घालणार असाल तर तुम्हाला हे मिश्रण भिजत ठेवण्याची गरज नाहीये, डायरेक्ट तुम्ही ऑम्लेट करू शकता. 15-20 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया आणि आपलं ऑमलेटचं मिश्रण बघूया. बघा, रवा घातल्यामुळे थोडंसं मिश्रण घट्टसर झालेलं आहे, रवा फुललेला आहे. पुन्हा एखादा चमचा यामध्ये पाणी घालूया, मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. ऑमलेटचं मिश्रण तयार करताना आपण खूप जास्त पातळ देखील करायचं नाहीये, कारण आपण यामध्ये टोमॅटो बारीक करून घातलेला आहे. टोमॅटो घातल्यामुळे हे मिश्रण खूप जास्त चिकट होतं. जर आपण ते अगदीच पातळ केलं तर मग ते तव्याला चिकटून राहतं, ऑम्लेट सहज परतले जात नाही. म्हणून आपण ऑमलेटच्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशीच तयार करायची आहे, ना जास्ती घट्ट किंवा ना जास्ती सैलसर. ऑमलेटचं मिश्रण तयार आहे. आता आपण ऑम्लेट करूया. ऑम्लेट करण्यासाठी इथं मी गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि मगच तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. ऑमलेटचं तयार मिश्रण तळापासून ढवळून घ्यायचं. पेल्याने किंवा पळीच्या साहाय्याने अशा पद्धतीने पॅनमध्ये घालायचं आहे. पूर्ण पॅनमध्ये मावेल एवढं मी मोठं ऑम्लेट केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लहान लहान ऑम्लेट घातले तरीही चालतील. वरून पीठ एकसारखं करायचं आहे. चमच्याने करायचं किंवा पेल्यानेच केलं तरीही चालेल. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी करायची आहे. खूप जास्त फ्लेम मोठी करायची नाही आहे, नाहीतर ऑम्लेट तळाकडून लगेचच करपले जातात. आता आपण मिनिटभरासाठी यावर झाकण ठेवूया. साधारण मिनिटभरानंतर आपण झाकण काढूया आणि 10 ते 15 सेकंद याची वाफ जाऊ द्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपण यावर झाकण घातलं होतं त्यामुळे ऑमलेटला वरून चिरा गेलेल्या नाही आहेत. आता ऑम्लेट वरून पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. यानंतर आपण याला ब्रशच्या साहाय्याने असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला तेल जास्त नको असेल तर नाही लावलं तरीही चालेल. ऑमलेटच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण ऑम्लेट पलटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता तळाकडून ऑमलेटला किती छान रंग आलेला आहे, मस्त जाळी देखील पडलेली आहे आणि छान भाजलं गेलेलं आहे. दुसरी बाजू पण अशीच मिनिटभर भाजून घेऊया. ऑम्लेट तळाकडून शेकले काय बघूया. बघा, तळाकडून देखील अगदी छान भाजलं गेलेलं आहे. आपलं टोमॅटो ऑम्लेट सर्विंगसाठी तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती सुरेख रंग आलेला आहे.
दुसरं ऑम्लेट घालताना आपण पॅनला पुन्हा तेल लावून घ्यायचं आहे. तयार मिश्रण तळापासून ढवळायचं आणि अशा पद्धतीने पॅनमध्ये पसरवून घ्यायचं आहे आणि यावर थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता आपलं ऑम्लेट वरून छान कोरडं झालेलं आहे, पण एक 15-20 सेकंद वाफ जाऊ द्या आणि मग आपण याला तेल लावून घेऊया. आता आपण ह्या ऑमलेटला तेल लावून घेऊया. तयार ऑम्लेट आपण जाळीदार प्लेटवर काढून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातली जास्तीची वाफ निघून जाते. दुसरं ऑम्लेट तयार होईपर्यंत त्या ऑमलेटची वाफ निघून जाते, मग आपण ते एका डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. आता आपण ऑम्लेट पलटून घेऊया आणि दुसरी बाजू पण छान भाजून घेऊया. बघा, हेही ऑम्लेट अगदी छान भाजलं गेलेलं आहे, मस्त जाळी आलेली आहे. ऑम्लेट तव्यावर घालताना खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ पण घालायचं नाही आहे. ऑम्लेट तव्यावर घातल्यानंतर गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचितच वाढवायची आहे आणि कमी फ्लेमवरच आपण ऑम्लेट छान भाजून घेणार आहोत. आता आपण हे ऑम्लेट पुन्हा पलटून बघूया. बघा, तळाकडून देखील अगदी छान भाजलं गेलेलं आहे. आणि आता आपण तयार ऑम्लेट काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने राहिलेली सगळी ऑम्लेट करून घेऊया. बघा, जाळीदार असं आपलं ऑम्लेट तयार आहे. तयार टोमॅटो ऑम्लेट इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्हाला मी ऑम्लेट उचलून पण दाखवते. बघा, रंग देखील सुरेख आला आहे, जाळी पण मस्त पडलेली आहे आणि दोन्ही बाजूनी छान भाजले गेलेले आहेत. दोन्ही ऑम्लेट पहा आणि मी तुम्हाला ऑम्लेट तोडून पण दाखवते. छान अशी मऊसर असे आपले ऑम्लेट तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने हे टोमॅटो ऑम्लेट तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.